अरे शिरप्या काय कुठे गेला काय माहिती, दोन दिवस भेट नाही त्याची. हं? आज म्हणला येतो, मग काय माहिती.
राम राम बाबूराव.
ते काय जरा येणं केलेला
काय आता म्हणलं भेटा तुम्हाला.
मला.
हा, लय दिवसाची भेट नाही आपली, काय नाही.
हा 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 बरं आहे आता, बरं आहे.
बरं आहे ना? <laughs> मग जेव आता काय तुमच्या आशीर्वादाने मस्त चाललंय आमचं.
तो तो कस काय चालू आहे? हा ना?
हं. काय नाही, थोडीशी एक अडचण होती म्हणून आलतो.
काय रे?
एक अं, थोडेसे पैसे लागत होते, एक पाच दहा हजार रुपये.
हे बाय, तुला पैसे दिले असते भाऊ, पण तो मागच्या मा कोणी चार महिने झाले तेव्हा शंभर रुपये नेले ना.
हा, मग ते पण देतो ना.
ते नाही ये ब- पैसे सोडून बोल भाऊ.
आ, पाच हजार द्या.
नाही रे भाऊ, नको बोलूच नको.
बरं जाऊ द्या, बघतो कोणाकडून तरी, आहे की नाही.
हा तू कोणा कोण भेट अरे तुला गरज लागली का पैशाची का बस बा- बाबराव दिसतो तुला?
बरं नका देऊ, जाऊ द्या जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ एवढं, आहे की नाही.
नाही तर काही पैसे सोडून दुसरं काही सुचत नाही का तुम्हाला?
बरं जाऊ द्या, मला काय एक सांगा ना, अं, कुठं काही गावात काही झांगडगुत्ता आहे का चालू?
काय? नाही रे, चार सहा महिने झाले तसं एकाच ठिकाणी बसले, कोणीच नाही ना.
नाही. काय माणसं आहे राव तुम्ही.
फोन फोन नाही कोणाचा अजून, काहीच नाही काहीच नाही.
हा, असं एकदा आयुष्य भेटत असतं, हे डबल डबल नाही भेटत. सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा असतो माहिती का.
अरे गरज वाटत आज आनंद घ्यावा वाटतो.
माझं किती ठिकाणी असन बरं झांगडगुत्ता चालू?
काय बोलतो?
पाच ठिकाणी. किती? पाच.
काय गो भारीच काम आहे रे, आहे ना?
<laughs> मग मग अं, तुमची इच्छा असली तर बघायचं का कुठं?
बरं मी काय म्हणतो, पाय ना आपल्याला एखादं पाय आणि मग
हा बघायचं. आईला पण अं, बघितलं असतं बरं का, पण ती लय पैसे घेते होते बाया.
हा. म्हणजे पैशावर
दहा दहा हजार रुपये मागत ते, माहिती का.
पैशावर
हा मग फुकट कस काय?
हा, ते मी म्हणलं तू पाच आहे म्हणलं, तसंच आहे का ते? त्यात एक देतो काय?
नाही नाही, तसं नाही ना, फुकट नाही ना.
मग पैसे घेते का?
हा, द दहा एक हजार रुपये लागते ना भाऊ.
म्हणलं एवढे पैसे घेते?
हा,
ए हजार पाचशात पाय.
<laughs> हजार पाचशे.
हा?
तसंच राहा मग तुम्ही. <laughs> मी जाऊ का मग?
अरे जरा तू असं नाही रे, जोडीदार आहे ना आपण, काहीतरी कर.
हे बघा, ते कसं रिस्की काम आहे. हा थोडस म्हणजे मग मारबीर खाल्ला मी तर मी खाईन ना, तुम्हाला काही टेन्शन आहे का?
हा का?
डायरेक्ट मी तुम्हाला देतो ना ताब्यात.
डायरेक्ट घरी आणशील का कुठं?
हा, फक्त दहा हजार रुपये.
दहा आणि पाच एक देतो.
नाही नाही नाही, नको मग, जातो मग मी, जाऊ द्या.
हा ए अरे बस ना, अरे तू एवढं काय तू काय तुझं?
दहा दहा मध्ये होत असलं तर बघा, नाही जाऊ दे मग, लय गिऱ्हाईक येतं माझ्याकडं.
पण नक्की आणशील का?
तुम्ही काय करा, एक तासात आहे का, एक तासात त्या वावरात घेऊन या तुम्ही आपल्या तुमच्या रानात.
हा. कोणत्या तिकडे आणशील का?
हा, फक्त दहा हजार रुपये द्या.
पण माल बाबा पीस होईल पीस आणा.
असा कडक आयटम देतो ना तुम्हाला. हा, असे कसर नाही, असे डोळे फिरले पाहिजे ना तुमचे.
सहा महिन्याची माल कसरत निघाली पाहिजे. हा.
हा, द्या तुम्ही दहा हजार रुपये द्या.
आई नाही, याला म्हणते जोडीदार आहे.
<laughs> हा, द्या.
बरं बाय, पैसे देतो तुला, पण काम व्यवस्थित झालं पाहिजे हा?
हा, तुमच्या हातात येते काम व्यवस्थित करायचं.
नाही नाही म्हणजे सांगू दे.
हा,
ए बाय, पैशाला काही कमी नाही आपल्याला, तुला माहिती आहे ना?
दहाच द्या. हा नाही, आपल्याकडे आयटमला कमी नाही.
हा? असं ना,
<laughs> काढा काढा
ते नको टेन्शन घेऊ.
काढा पटक्यान दोन.
एक दोन तीन चार पाच, मोजून घे पैसे, मोजून घे.
बास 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 बास. काय मोजायचं तुमच्या विश्वास आहे माझा.
हा दहा हजार दिले.
हा, आणि मस्त टाईट फिट या तिथं.
हा ना, जाय बरं लवकर, मी एक तासात तिकडे येतो.
हा, दोन तास टेन्शनच नाही मग.
हा फोन कर मला.
हा, या या लवकर या. हा,
आईला जोडीदार आला, भारीच काम केलं बरं त्यानं. सहा महिन्यापासून मावारी गाठ भेट नाही, काही नाही, नुसतं जीव एक ठिकाणी बसायचं काम झालं. पण जोडीदाराने आपल्याला चांगली साथ दिली. आता जाऊ दे, दहा हजार गेले ना, पण काम तर होईल आपलं. बरोबर.
ह्याच्या आईला बाबूरावला म्हणलो उसने पैसे दी, भामट म्हणे माझ्याकडे पैसेच नाही, पहिले शंभर रुपये दी. हा कसं आड केलं याला मग? मला माहितीये बाबूराव लय बायाचा नाद आहे. आता कचक्यान लगेच दहा हजार रुपये काढून दिले पटक्यान, पाच नव्हता दोन दोन हजाराच्या. पण दहा हजार रुपये घेतले, पण याला आता बाया कोणती द्याव, कोण आयटम न्यावं यासोबत? हा सुंदराबाईलाच म्हणतो मी, ही कामाची बाई आहे. काय सुंदराबाई, बरं आहे का?
हा बरं आहे, बोल ना. कोणीकडे आलं रे?
आणि तुम्ही का म्हणून चुलीवर स्वयंपाक करू राहिल्या?
अरे त्याचं काय आलं, गॅसच गेला बाबा.
अरे लय सध्याला परिस्थिती बेकार दिसती.
हा बेकार आता ते जरा पाऊस पाणी आता महिना आलाय ना शेवट अखेर, मग थोडं असं होतच ते जरा.
हा मग आणो गॅस भरून.
अरे गॅस भरून आणायचं आहे, पण जरा पैसे कमी पडून राहिले.
अ, पैसे का?
हा
मग देऊ काय काही पैसे उसने पासने?
अगं बाई, मग तर लय बरं होईल, सोन्याहून पिवळं होईल मग तर.
हा का? बरं एक काम करा, उसने पासने नाही, मी तुम्हाला आहे ना तसे देतो पैसे पाच हजार रुपये, तुम्ही मला माग पण नका देऊ.
हा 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 तसेच. अगं बाय, लयच उदार झाला तू आज.
हा पण तुम्हाला एक काम करावं लागेल.
काय काम करावं लागल?
काय नाही, एक छोटसच काम आहे, एक फक्त तासभराचं काम आहे.
काय तासभराचं काम आहे आणि फुक तसेच पैसे देऊ राहिला, मग आज कस काय
हा हा म्हणजे ना फक्त एका माणसा संग म्हणजे तुम्हाला आहे ना म्हणजे टाइमपास करायचा आहे फक्त, गप्पा गोष्टी असं.
टाइमपास करायचं? कोणी पैसे देतं का? कामाचे पैसे देतो कोणी बी, टाइमपास करायचे पैसे देत नाही.
हा मग काम असं आहे, टाइमपास करता करता आहे ना एखादा,
थांब थांब एक मिनिट थांब, टाइमपास काय करायचं मला सांग.
ते तुम्हाला माहिती आहे का गावातला तो बाबूराव? बाबूराव आहे ना, हा हा त्याच्या संग थोडा टाइमपास करायचा आहे आणि टाइमपास करता करता एखादा मुका द्यायचा.
हा हा तो बाब्या होय. हा कोणाला? त्या बाब्याला?
हा हा
त्या बाब्याला मुका द्यायचा हाय का माणसात तो? त्याला मुका द्यायला? अरे ते रस्त्याने चालणारी काही कुत्री आहे का, ती बी त्याला मुका देणार नाही, त्या लायकीचा नाही तो. आणि ती कुत्री तर जाऊन दे, ती माझी चप्पल आहे का? माझी चप्पल सुद्धा त्याचा मुका घ्यायचा नाही. आणि तू का रे भाड्या, तुला मी अशी तशी दिसले का रे बुजगावण्या?
अहो सुंदराबाई पाच हजार रुपये, अयो पाच हजार रुपये अयो.
तू जा मुडदा शिवला तुझा. उठ, तुला मी तुला अशी तशी अशी तशी दिसले का रे बुजगावण्या? आला थोबाड घेऊन सांगू राहिला, त्या बाब्याचा तर मुर्दा बसवला भाड्याचा. हा रोग आले आणला यातात कुठून कुठून.
वहिनी काय करता?
का हो भाऊजी? काय नाही, हे काय आता गवतच काढते जनावरांना.
आन हे कुठे गेला मान्या?
ते वय, अहो ते गेले कंपनीत कामाला.
कंपनीत मान्या?
हा मग.
आता काय गरज आहे बरं कंपनी जाईस त्याला?
अहो मस्त गरज नाही, पण काय सांगा त्या, अहो आता लई लई परिस्थिती लई वाईट झाली हो.
हा म्हणजे पैशाची अडचण आहे तुम्हाला?
पैशाचीच लई अडचण झाली आता. ही शेती एवढी एवढी असून काही फायदा नाही, पाणी पुराणा काही होईना. पण
तुम्हाला सांगायचं ना वहिनी राव. हा मी लय लांबच होतो, सांगा बरं.
आता मस्त नव्हता अहो, मस्त तुम्ही जवळची, पण म्हणलं आता कसं तुम्हाला सांग.
बरं मला सांगा किती पैसे लागत आहेत सांगा.
आता पैसे तसे आता माणसाची गरज कुठं कमी होती काय?
हे बघा हे बघा, तुम्हाला आहे ना मी पाच हजार रुपये देतो.
पाच हजार
हा फक्त एक छोटस काम करायचं, लई नाही आपलं एक तासाचं काम आहे फक्त.
छोटस? अयो एक तासात पाच हजार भेटणार?
हा पाच हजार रुपये.
अहो मग पहिले सांगायचं ना, काय नाही यायला तिकडे पाठवलं असतं कंपनीत.
हे बघा काम ऐकून घ्या, लय सोपं काम आहे.
सोपं काम. अरे बाई एका तासाचे पाच हजार म्हणलं किती भेटे नाही ना.
<laughs> मग हे बघा तो बाबुराव माहिती आहे तुम्हाला आपल्या गावातला?
हा ते बुट्टे बाबुराव होय, माहिती की सगळ्यांना अख्ख्या गावाला माहिती बाई तो माणूस.
हा माहिती आहे ना? हा त्याच्या रानात जायचं, फक्त एक तास बर का, म्हणजे आपलं गप्पा गोष्टी मारायच्या, असा हातात हात घ्यायचा.
हम्म हो. आणि कामाचंच बोला नाही, हातात बितात काही.
बोलतोय ना काम इथूनच सुरू होतोय तुमचं.
हो काय?
असं गप्पा मारायच्या आणि बोलता बोलता प्रेमाच्या गोष्टी बोलायच्या ना, एखादा फक्त मुका द्यायचा त्याला.
मुका वय त्याला द्यायचा, त्याचं थोबाड पाहिलं कसं आहे ते.
हा हा अहो थोबडच काय करायचं, पाच हजार रुपये भेटतात ना.
बाई भाऊजी तुम्हाला लाज बीज काय वाटत नाही का हो?
कस काय?
वहिनी म्हणते ना मला, आणि त्या माणसाला लाज वाटत नाही का बायांच्या पप्पा गेला घरी काय बायका नाही राहिल्या का बाई त्याला?
अहो पण पाच हजार रुपये भेटतेत.
पाच हजार गावला त्यांच्या खिशांनी, मला काय सांगू राहिले आणि तुम्ही जाय तिकडं.
अहो पण ऐका ना,
तुम्ही उठायचं नाही तर खरंच मान काय गरज नाही असे पाच हजार नको, असं मानावर तिकडे जातो ना तेच बरं आहे, कळलं का?
अहो मान्याला लगेच कंपनीतून बोलून घ्या घरी.
तुम्ही नका सांगू मला काही, डाळा इथून परत येऊ नका.
बाबो
हेच दलिंदर नाही तर माणसाने कष्टाने कमवून देते नाही बाई लोक पैसे.
बरं वहिनी बाबूरावच जाऊ द्या, पण मला तर द्या ना एक मुका.
आता काय राहिलं तुमच्या गावात नाही तर दलिंदर कुठले.
अयो
मरू दे बाई, लई नालायक माणसं राहत्या. एकटी बाई पाहिली का चान्स सोडती नाही.
याला अवघड झालं भाई, काय करावं आता. दहा हजार रुपये तर घेऊन बसलोय बाबूराव कोण, त्याला जर बाई नाही दिली ना तो उभीने चढायला बसला माहेर. हायला त्या वहिनीना पण नाही म्हणली, ते सुंदराबाई पण नाही म्हणली, तिने आता फुकणीच फेकून मारली मला. हा अरे पाच हजार रुपये भेटते त्या बायाला कळायला पाहिजे. अरे मला जर पाच हजार रुपये भेटले असते ना मी. हा बाबूराव तुला बाईच लागते ना, बाई तुला भेटन. आलं लक्षात माया.
काय आलीस तू?
हो.
तुला वेळ लावला का यायला?
हा, थोडा टाइमच झाला.
तुला जनाने पाठवलं ना?
हो, त्यानेच पाठवलं.
हा ना, मी एक तासा वाट पाहतोय. मला म्हणा तिला निंबा खाली जा म्हणा तुमच्या वावराच्या, आणि तिलाच येईल म्हणा बाई. हा जो
हम्म, काय काम होतं बाबूराव?
काम आता तुला सांगितलं ना जनानं.
बोला ना लवकर.
मी काय म्हणतो,
हम्म, आऊच
बापरे,
आऊच.
तुझा आवाज का बरं असं निघतो का?
रात्री का नाही गुलाबजामू खाल्ले होते.
तेलकट खाल्लं का?
हा.
पाक असं
हो, पाकच पेले जास्त मी.
म्हणूनच आवाज तुझा असा बारीक निघतो आहे ना
बाबूराव,
हा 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 हा
किती सेक्सी आहे तुम्ही.
हो बापरे,
बाबूराव,
जवळ ये ना.
हा, तुम्ही घ्या ना जवळ मला.
हा ये ना.
हा, सोडा बाबूराव, बाबूराव.
गागू नको ना, गागू नको.
हा.
आपल्याला इकडे थांबायचं दोन तीन तास. हा हो
असं माझं अंग थरथर थरथर कापायला लागलं.
कापायला लागला? ए गागू नको. तुझ्या हात लय कडक लागतंय का? हा
मला दिवसभर रानात काम करावं लागतं बाबूराव.
दिवसभर?
हा.
नाव काय का तुझं?
माझं नाव, माझं नाव ठकूबाई.
हा ठकूबाई?
हा.
तू तर शेर्प बागा होती ना ग?
ते मेलेलं सोडलं मी कधीच.
सोडला?
मेला मुर्दा. पण बाबूराव, तुम्ही लय हँडसम आहेत असं वाटतं, सोडवच नाही तुम्हाला.
हा नाही, मला असं वाटत आता आहे ना आपण दोघं इकडंच राहून घ्या आहे ना.
आऊच.
हे बापरे, अंगाला नुसते ताशारे आले माझ्या.
बाबूराव, माझ्या अंगाला घाम फुटला आता.
अरे लगेच?
हो.
अजून तर काहीच केलं नाही आपण.
बाबूराव, करा ना लवकर.
करायचं लगेच?
हा हा, करा ना.
हे तर करायचं
कुठं पण करा, पण करा.
हे बापरे
बाबूराव, बस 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 झालं बाबूराव.
मी काय हा बरं मला एक मुक्का दे, मुक्का दे ना.
जाऊ का मी आता? मुका?
हा
हा घ्या.
अगं ही कोण दे ना मुक्का, कोण घेते?
हा
जेवणाचा घेते का तो? टाके टाकू का?
हा घ्या घ्या.
हा थांब ना, वर कर ना.
घ्या ना.
अगं वर कर ना.
आ, साडी.
अगं मुक्का दे ना. थांब थांब, ते काय खरबड लागत काय?
आ,
लोके काय गे?
बाबाराव घ्या ना मुक्का बाहेरूनच, बाहेरून घ्या.
हा हा? बाहेर नको गे, ये वर कर ना.
बाबूराव बाबूराव आऊच बाबूराव
अगं थांब ना, हळू हळू थांब. या घे ना, इकडे कर ना. अगं काय लागत हे कर पुढं? हे काय झाले?
गाल आहे गाल. हा
ये बाबा हो
बाबूराव
बरं, मला चेहरा दाखवलं तावाला एकदा.
बाबूराव मुका घ्या ना, चेहऱ्याचं काय करायचं?
हे टके टके टके, अगं चेहरा दाखवलं मला.
हा
हे टके बी कालून पाहत होता. टके टके, अशी काय करू राहिली?
नको.
टके टके पाहू दे ना मला.
हा बघा ना.
अगं बाबा. काय ग
हा.
तू काय करू राहिली? हे काय आहे?
काय झालं? काय कुठं काय बाबूराव काय झालं?
हा ये बाबा थांब ना,
काय
थोडं वर करू पाहू दे ना.
बाबूराव इकडे कुठे हात घालता तुम्ही साडीत?
अगं पाहू दे ना.
नको.
मग आता काय करायचं, आपण तेच करायला आलोय ना.
पण इथं कुठं?
ए टके बाय, येडेपणा करू नको, तुला एकच सांगतो.
हा
हा तुला त्या माणसानं पाठवलंय ना ज्याने ना, हा मी तुला सांगितलं तेवढं करायचं फक्त.
हा
हा मी कुठे हात लावेल
कुठं पण नका लावू ना, मला गुदगुल्या होत्या.
म्हणजे मग त्याचे गुदगुल्याच होणार आहे, मग आता इकडे काय होणार आहे? हा बरोबर आहे
घ्या मुका पटकन,
हो. अगं झाकू नको ना. हा ते
मला लाज वाटते.
तू आज का बरं लाजते टके? हा तू लाजू नको बा, लाजले का मग मला मूड नाही येणार कामाला. हा
घ्या पटकन.
आता कसं घेऊ ग, तू सदाय लावून धरती, सांग बरं. हा तू तोंड दाखव ना मला एकदा. काय रे?
बाबूराव बाबूराव
ए एक काय रे तू हे काय? ऐ, वर तोंड कर.
बाबूराव सोडा ना, सोडा ना बाबूराव.
का? अरे मी काय म्हणतोय ते तू बाय काय रे? अरे तू तर जज आहे. काय रे? अरे मी तुला पैसे द्यायले
काय बाबूराव, मग मुका घ्या ना माझा.
तवाला, म्हणजे तवाला घेऊ का मुका?
हा घ्या ना.
तुला काय सांगितलं तुम्ही?
काय सांगितलं होतं मला? भेट भेटा ना कोणी इथं बाया माणसं.
इथं नालायक धरते का? हा म्हणजे
काय करू? हा काय करू मग मी?
काय करू म्हणजे?
मग दहा हजार रुपये घ्या काढून, दहा हजार रुपये घ्या.
माझ्या दहा हजार रुपये इकडे घ्या काढू म्हणजे?
इथं भेटा ना मला बाया माणसं कोणी. हा कुठून आणू तुम्हाला बाया मी आता?
मग तुम्हाला कसं का म्हणला?
कस काय म्हणलो काय?
तुम्हाला बाई देतो म्हणून.
मग नाही भेटली मग.
मग तू ये नाटक करून आलता का मला?
मग
मला माहित नाही बाई पैसे पहिले.
हा मसनात गावऱ्या गेल्या बाया लागत लय नात बायाचा तुला. धर, घे वास साडीचा त्या,
ए तुझ्या आईचा नालायक धरती. ए बाड्या थांब ना, माय पैसे ना. ए बाड्या, हा?
जाय तिकडे.
तुझ्या आईचा ना- तू आता पाहू का?
काय?
हा?